मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज हुपरी यांच्या वतीने आज हे आंदोलन हुपरीमध्ये चटणी चौक येथे आज आम्ही बसलो आहे आणि या उपोषणासाठी विविध लोकांनी समाजातल्या आम्हाला पाठिंबा दिला आहे. आज जर आज उद्या नाही निर्णय लागला तर आम्ही परवा दिवशीपासून तीव्र आंदोलन करणार आहे. मग ते रस्ता रोको असू दे किंवा गाव बंद असू दे, अशा विविध प्रकारचं सगळं आंदोलन करून इथून पुढं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही आहे.
महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांचा जो लढा आदरणीय मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात सुरू आहे आणि त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी हुपरीतील मराठा समाजाच्या वतीनं आज हे उपोषण या ठिकाणी ठेवलेलं आहे. मराठ्यांच्या भविष्यासाठी किंवा मराठ्यांच्या पोराबाळांच्या भविष्यासाठी हा लढा इतका महत्त्वाचा आहे आणि एक ऐतिहासिक लढा या ठिकाणी उभारलेला आहे आणि त्याला संपूर्ण मराठा समाजाचा महाराष्ट्रात नव्हे देशभरातून पाठिंबा आहे. आणि हा लढा तुमच्या आमच्या सर्व बंधू भगिनींच्या साक्षीनं आणि सोबतीनं मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली लवकरच फळाला जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी या उपोषणाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
गेली अनेक वर्ष मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीकरता मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली अखंड महाराष्ट्रातील सर्व हिंदुत्ववादी मराठा समाजाच्या बंधू भगिनींना घेऊन आझाद मैदान मुंबई येथे जो विराट अशा पद्धतीचा मोर्चा काढून किंवा त्या ठिकाणी आंदोलन करण्याचं निश्चित केलेलं आहे आणि या आंदोलनाला संपूर्ण देशातून नव्हे तर जगभरातून प्रतिसाद मिळत आहे आणि मिळेल त्या वाहनातून आणि मिळेल त्या प्रवा ह्याच्यातून प्रवास करत सर्व बंधू भगिनी त्या ठिकाणी मुंबई येथे मोठ्या प्रचंड संख्येने दाखल झालेले आहेत. आणि पुढे येत्या काळामध्ये मराठ्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे अशी महत्त्वाकांक्षी भूमिका घेऊन मराठा समाजाचे बंधू भगिनी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि अतिशय शांततेच्या मार्गातून तेथे तो उपोषणाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याला पाठिंबा म्हणून हुपरीतील मराठा समाजानं या ठिकाणी हुतात्मा चिटणीस चौक येथे आपल्या सर्व मराठा समाजातील बंधू भगिनींना घेऊन त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी आज दिवसभर या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी मराठा समाजाचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी हुपरी मराठा समाजाच्या वतीने मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.